नमस्कार शेतकरी मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी, आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा. आता नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळणार प्रति हेक्टर 13,600 रुपये मदत. राज्य शासनाचा मोठा निर्णय, पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. शेतीविषयी कुठलीही माहिती असो, हवामान विभागाचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो सर्वात आधी आपल्या चॅनलवर. म्हणून आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. राज्यातील अनेक ठिकाणी पावसाची रिमझिम अजूनही सुरू आहे. यावर्षी सरासरीपेक्षा खूप जास्त प्रमाणात पाऊस पडला. मात्र यामुळे आताही शासनाने आपत्तीग्रस्तांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी पूर्वी प्रति हेक्टर 8500 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत दिली जाणारी मदत आता प्रति हेक्टर 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत केली जाणार आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी पूर्वी प्रति हेक्टर 8500 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत दिली जाणारी मदत आता प्रति हेक्टर 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत केली जाणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.